कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचाच भगवा फडकेल… खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला विश्वास. महाडिक यांच्या प्रयत्नातून नागदेववाडी परिसरात 85 लाखांचा हायमास्ट सोलर लाईट प्रकल्प मंजूर.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचीच सत्ता येईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. करवीर तालुक्यातील नागदेववाडी परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत 85 लाख रुपये निधी मंजूर करून हाय मास्ट सोलर लाईट प्रकल्प राबवण्यात येणार आहे. जिल्हा परिषद कॉलनीतील श्री नागेश्वर मंदिर परिसरात झालेल्या भूमिपूजन सोहळ्यात महाडिक बोलत होते. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, अर्चना चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र दिवसे, BK Jadhav यांची उपस्थिती होती. या निधीतून दत्तनगर व अर्चना पार्कसाठी 10 लाख, जय भवानी कॉलनीसाठी 20 लाख, शिवरत्न कॉलनीसाठी 10 लाख, जिल्हा परिषद कॉलनी आणि दत्त कॉलनीसाठी 15 लाख, तर Shinde colony, Shivtej colony, Mahalakshmi park, Ayodhya colony आणि ओम पार्क यांच्यासाठी 30 लाख रुपये मंजूर झाले आहेत. एकूण 17 ठिकाणी हायमास्ट सोलर लाईट उभारण्यात येणार आहेत. महाडिक यांनी सामाजिक न्याय विभागाकडून कोल्हापूर जिल्ह्यासाठी एकूण 77 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतला आहे. यापूर्वी अनेक मंत्र्यांनी केवळ घोषणा केल्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामे करून दाखवली असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती होत असून भारत आता जागतिक अर्थव्यवस्थेत 5व्या क्रमांकावर आहे, हेही त्यांनी नमूद केले. कोल्हापूरच्या विमानतळासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 274 कोटी रुपये तर रेल्वे स्टेशनसाठी 44 कोटी रुपये निधी दिला असल्याची माहितीही त्यांनी दिली. नागदेववाडी परिसराला आणखी निधी देऊन सर्वांगीण विकास केला जाईल असेही त्यांनी सांगितले. आमदार चंद्रदीप नरके यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नाबद्दल महाडिक यांचे आभार मानले. यावेळी नागदेववाडीच्या सरपंच अमृता पोवार, समीर पोवार, विनय पाटील, रवींद्र पोद्दार, सगुना बाटे, डॉक्टर KN Patil, Vishwas Nigade, Mohan Kamble, Anant Khopte, Dattatray Awale, Pradeep Bate, Kishor Musale यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.